शिवराम पाटील काका <clears throat> जळगाव यांना नमस्कार. तुम्ही जो मगाशी फोन करून सांगितलं की आपण ह्या निवडणूक आयोगाला सस्पेंड करा असं एक निवेदन राष्ट्रपती महोदयांना द्यायचं आहे, त्यासाठी तुम्ही मी नगरला येतो, आपण माननीय अण्णा हजारेंकडे जाऊ आणि त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊ वगैरे वगैरे तुम्ही सांगितलं. I am ready to come with you. मीच नव्हे तर माझी सैनिक समाज पार्टीची टीम तुमच्याबरोबर तुमच्या म्हणण्यानुसार येणार आहे. तुम्ही तर असं काही व्हिडिओ बनवता की जे पूर्ण महाराष्ट्रात जातात. आजकाल आपल्या माहितीप्रमाणे हे जे पेपरवाले किंवा मीडियावाले, हे TV मीडियावाले असतात, ते या सरकारमधील भ्रष्टाचारी लोकांचे जे तुम्ही कुंडली मांडता, नावानिशी कुंडली मांडता, त्यांच्या घरादाराविषयी मांडता, थेट त्यांच्या तीन पिढ्या अशा काही लोकांची तुम्ही कुंडली मांडता की त्यांचे वडील, त्यांचे आजोबा राजकारणात होते, काँग्रेसमध्ये होते, नंतर ते मुख्यमंत्री झाले, केंद्रीय मंत्री झाले वगैरे वगैरे, आणि तरी पण ते आता ईडीच्या धाकाने भाजपामध्ये गेले. हे तर तुम्ही नावानिशी तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही नमूद केलं आहे. आता त्यासाठी मी तुम्हाला सल्ला सांगणं एवढा मी तुमच्या सल्ला सांगण्या इतका माझ्याकडे ह्या लोकांची कुंडली नाहीत आणि मला तिची गरज नाही, कारण आपण जे दोघं एक विचारी आहोत आणि हे माननीय अण्णा हजारेंनी पण समाजकार्य केलेलं आहे, परंतु त्यांनी समाजकार्य त्यांचं लिमिटेड राहिलं, कारण त्यांचा बेनिफिट घेतला काही लोकांनी वगैरे. तसं आता तुम्ही जे लढाई चालू केलेली आहे त्याचा आम्ही सैनिक समाज पार्टी पूर्ण पाठिंबा देतच आहोत, परंतु आपण ह्या लोकांना, ह्या लोकांचे फक्त पेपर आणि TV चॅनलच मालकीचे नाही, यांचे गुंडे प्रवृत्तीचे लोक थेट गावापासून एकदम शेवटच्या गावखेड्यापासून वाड्या वस्त्यापर्यंत पोहोचलेले आहेत. यांनी या समाजाला एवढं धाकात ठेवलं आहे, एवढं धाकात ठेवलं आहे की त्यांचं नाव जरी काढलं तरी समाज घाबरून जातो. आणि त्यांच्याकडे ही बळ आहे का कशाचं? काळ्या पैशाचं आहे, बेहिशेबी मालमत्तेचं आहे आणि मसल पॉवर आहे.
आता मसल पॉवर पुढे इवन समाजातला, आम समाजातला नागरिक एकटा, even though he is much qualified, खूप शिकलेला आहे, परंतु ह्या गुंड अनपढ अडाणी नेत्याच्या बगलबच्चांना घाबरतो, अंडर प्रेशर जातो, तो पुढे येत नाही. हा समाज एवढा दबावात आहे की इंग्रजाच्या काळापेक्षाही आजचा समाज जास्त दबावात आहे. आता आपल्याला त्यावेळेच्या स्वातंत्र्य सेनानींनी जे आंदोलन केलं होतं त्यांना यश आलं आणि त्या यशामध्ये त्यांना भारताला स्वातंत्र्य मिळालं, परंतु त्याचा गैरफायदा ह्या अडाणी अल्पशिक्षित लोकांनी घेतला आणि काळ्या पैशाचा भडीमार केला. काळ्या पैशाचा एवढा भडीमार केला की थेट मतदारांना पैसे देऊन विकत घेण्यापर्यंत गेला. त्यामुळे लोकशाही संपली, कधीच संपली. आता लोकशाही संपली, ह्या लोकांचा भडीमार झाला. आता तुम्ही जेवढं आंदोलन करता, सडेतोड बोलता, किती लोक येतात तुमच्याबरोबर? काय येत नाही माहिती आहे का? ते घाबरलेले असतात, ते घाबरलेले असतात म्हणून त्यांच्यावर टीका तुम्ही नावानिशी करता, पण सैनिक समाज पार्टी प्रवृत्तीवर टीका करते. प्रवृत्तीवर टीका केल्यानंतर जरी लोक आपल्या भोवती जमा झाले नाही, काही हरकत नाही, कारण तो माणूस दबावात आहे, अंडर प्रेशर आहे. परंतु तुम्ही आम्ही जे सैनिक समाज पार्टीचे आमचे तुकाराम डफळ वगैरे, आम्ही ऑन ग्राउंड प्रवृत्तीवर घाला घालतो आणि त्याचा प्रत्यय असा आला की हे जे गुंडे असतील, गुंड प्रवृत्तीचे असतील, त्यांचा प्रत्यय असा आला की ते सैनिक समाज पार्टीला घाबरतात नव्हे, दूर राहतात, वाट जात नाही. त्याचा प्रत्यय आलेला आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आला, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आला. त्यामुळे याला दंडा मॅन लॉ म्हणतात. कायद्याच्या हातामध्ये जसा दंडा असतो तो दंडा मॅन लॉ म्हणजे सैनिक समाज पार्टी आणि तुमच्या हातात पण आहे. तुम्ही पण सडेतोड बोलता, त्यामुळे आपल्याला आपलं व्यासपीठ तुम्ही म्हणता ते चालू ठेवा आणि जे मान्य अण्णा हजारेकडे जायचं त्या नावाने थोडासा वलय चेंज होतो. आपणच आपल्या जीवनाचे शिल्पकार, आपणच आपल्या आंदोलनाचे नेते आहोत. त्यामुळे आपण करतो त्याचा परिणाम होणार आहे. असा परिणाम होणार आहे की सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना जसं कोणी हटकू शकलं नाही तसं त्यांना मतदान पण दिलेलं आहे. कारण समाज पुढे येणार नाही त्यांच्या धाकाने, परंतु मतदान करण्यासाठी नक्की येणार आहे. तुम्ही पण या आंदोलनाचे शिलेदार आहात, सेनापती आहात आणि त्यामुळे आपल्याला अण्णा हजारेकडे जाऊन पेपरला देण्याची आवश्यकता नाही असं माझं मत आहे. आणि जरी तुम्ही आलात तरी I will come with you, आमची सर्व टीम तुमच्याबरोबर येईलच. परंतु मला वाटतं पेपरपेक्षा, TV चॅनलपेक्षा तुमचं आमचं जे चालू आहे ऑनलाईन, आपल्याला फेसबुक, व्हॉट्सअप आणि यूट्यूब चॅनल हे लाखो लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे. मी घर सोडलं नाही तरी महाराष्ट्रामध्ये जात आहे. आमचे तुकाराम डफळ ऑन ग्राउंड करतात. त्यांचा व्हिडिओ किंवा लेख मी जेव्हा व्हायरल करतो या तिन्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून, जर यांना लईच त्याची गरज असेल, यांना खटकत असेल, तर त्यांची जी यंत्रणा आहे ती यंत्रणा त्याची दखल घेतच असेल. ती यंत्रणा दखल घेत असेल तर घ्यावा त्यांनी दखल. आणि त्यांना त्यांच्यापेक्षा आपल्याला कायदा जास्त कळतो. त्यांना कायदा कळत नाही, परंतु त्यांनी हा देशाला, समाजाला अंडर प्रेशर ठेवलेला आहे. त्यामुळे यांच्यावर घाला घालायचं जे काम आपलं चालू आहे ते योग्य दिशेने चालू आहे. We are on correct path, right पाथवर आपण चालू आहोत. त्यामुळे हे मी तुम्हाला आता लेख पण लिहिणार आहे आणि हे तुमच्यासाठी हा व्हिडिओ जारी केला आहे आणि आपण करेक्ट मार्गावर चाललो आहोत. आणि मला वाटतं माननीय अण्णा हजारेकडे जाण्याची आवश्यकता नाही, कारण ते वयोवृद्ध झालेले आहेत आणि त्यांच्यामार्फत जो करायचं आपल्याला आहे त्यामुळे काही एक्स्ट्रा असा फायदा होईल असं वाटत नाही. म्हणून तुम्ही जरी आलात तर मी येईलच, परंतु न आल्यात तरी आपण एकमेकाला जोडून आहोत, तरी आपण एकमेकाच्या विचारात आहोत आणि आपण या समाजाला, झोपलेल्या समाजाला, दबावात गेलेल्या समाजाला निदान निदान मतदानासाठी तरी जागृत करू, मतदानासाठी तरी आपल्या बरोबर जोडू, ही मात्र खात्री आहे. आणि हा संपूर्ण मतदार जेव्हा सैनिक समाज पार्टीच्या किंवा शिवराम पाटलांच्या विचारावर मतदान करायला येईल त्यावेळेला आपली जीत नक्की होणार आहे. आणि त्यामुळे याच्यासाठी आम समाजातील नागरिक पुढे येणार आहे. त्यामुळे समाजाच्या नागरिकांचे धन्यवाद, सज्जन नागरिकांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.